राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकच्या चांदवड येथील राहुड घाटात झालेल्या राज्य परिवहन महामंडळाची बस आणि ट्रक अपघातामधील रुग्णांची चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये भेट देऊन रुग्ण आणि बस चालकाची विचारपूस केली. प्रथमदर्शनी बस चालक ओव्हरटेक करत असताना ट्रक चालकाने बस अचानक वळवल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती मंत्री महाजन यांनी दिली आहे. तर राज्य परिवहन विभागाच्या नियमानुसार अपघातामधील मृतांना दहा लाखांची तर गंभीर जखमींना पाच लाखांची मदत दिली जाणार असल्याची घोषणा मंत्री महाजन यांनी केली आहे.
ते आज सकाळी वसई जळगाव जळगाव वसई अशी महामंडळाची बस निघालेली होती आणि सकाळी जवळपास नऊच्या सुमारास चांदवड शहरामध्येच जवळच मोठा भीषण अपघात झाला. एक ट्रकला ओव्हरटेक करत असताना पुन्हा ट्रकने गाडी मध्ये घातली आणि मग डिव्हायडर आणि एस टी दोघांमध्ये त्या ठिकाणी घासली गेली आणि ॲक्सिडेंट झाला. आणि त्यात एस टीतले जवळपास पंचेचाळीस पन्नास प्रवासी बसमध्ये होते आणि सर्वच इंज्युअर्ड झालेले आहेत. जवळपास काही गंभीर आहेत, काही किरकोळ दुखापत झालेली आहे आणि चार जे प्रवासी होते ते या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले आहेत आणि अजूनही दोन ते तीन पेशंट हे गंभीर आजारी आहेत, त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे, काही मालेगावला आहेत, काही खाजगी रुग्णालयामध्ये आहेत. पण चार कॅज्युअलिटी, चार डेथ या अपघातामध्ये त्या ठिकाणी झालेल्या आहेत. नुकतंच मी या ठिकाणी येऊन सर्व पाहणी केली. सकाळपासून सर्व पोलीस असतील, अधिकारी असतील, प्रांत तहसीलदार, डॉक्टर सगळे या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. सर्वांची त्या ठिकाणी शुश्रूषा होते आहे. पण जे सिरियस आहेत त्यांना इथून चांदवडला सुद्धा मालेगावला ठेवलेलं आहे आणि काही खाजगीमध्येही आहेत. मला वाटतं त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी योग्य पद्धतीने सुरू आहेत.
वाहन चालकांना
नाही, आता वाहन चालकांना ट्रकचा आता लोडेड ट्रक होता म्हणताय, तिचा स्पीड किती असेल किंवा बसही भरलेली होती, तिचाही ट्रक एकदम एकशे म्हणजे मला नाही वाटत की फार शंभरच्या स्पीडने बस चालली असेल का काय असेल, आता चौकशांतीच कळेल. परंतु ट्रक ड्रायव्हर जो होता त्याच्या दुर्लक्षामुळे त्यांनी मागे आरशात बघितलंच नाही की अर्ध्यापर्यंत बस आलेली आहे आणि त्यांनी डायरेक्ट राईट साईडला पुन्हा ते आपलं ते स्टेअरिंग फिरवलं आणि त्यामुळे तिकडनं डिवायडर, इकडनं ट्रक असा सँडविच अगदी आपण ज्याला म्हणतो तसं या बसचं झालेलं आहे आणि त्यामुळे अपघात घडलेला आहे.
शासनाकडून अपघातातील मृतांना काय
मृतांना काही मृतांना काही अ, मदत
अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत, चार लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. एस टी महामंडळाची गाडी असेल तर त्याला नियम आहेत, छापलेला आहे, दहा लाख रुपये मृतांना त्या ठिकाणी तत्काळ दिले जातात. जे गंभीर जखमी आहेत त्याच्यावर खूप आता शुश्रूषा करावी लागणार आहे, हातपाय गमावलेला आहे किंवा परमनंट डिसेबल झाले तर त्यांना पाच लाख रुपये त्या ठिकाणी जातात. अजून तशी परिस्थिती बघून त्या ठिकाणी त्यांना दोन लाख अडीच लाख अशी मदत त्या ठिकाणी केली जाते. पण निश्चित या सर्व रुग्णांची काळजी आम्ही घेतोय. मी सकाळी मला मी नाशिकला होतो, मला कळाल्याबरोबर मी सर्व डॉक्टरांशी बोललेलो आहे, सर्व अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. मला वाटतं सगळ्या पद्धतीने आम्ही काळजी रुग्णांची या ठिकाणी घेतोय. अजूनही आवश्यकता असेल तर आपण त्यांना हायर सेंटरला नाशिकला पाठवू, नाशिकला होत नसेल तर मुंबईला सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांना पाठवू.
तातडीच काही मदत देणार आहात?
तातडीची मदत सांगतो मी, मला जे मयत झालेले आहेत त्यांना दहा लाख रुपये जे आता सिरियस आजारी आहेत, गंभीर आजारी आहेत किंवा त्यांच्यावर आता शस्त्रक्रियेची गरज आहे किंवा खर्च लागणार आहे, तर त्यांना आपण पाच लाख रुपये त्या ठिकाणी तात्काळ देतोय. थोडे कमी दुखापत झालेली आहे त्यांना दोन अडीच लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी मदत दिली जाते.
ठीक आहे, thank you. त्याच्यात दोन गोष्टी प्रकर्षाने होते. एक म्हणजे वाहन चालकाचा वेग खूप जास्त असतो आणि बसची संख्या ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात मोडकळीस आलेली आहे.
नाही, मोडकच नाही. मी आता ड्रायव्हरही चालक आपल्या समोरच या ठिकाणी, मी आपल्या समोरच त्यांना विचारलं, ते म्हणले ट्रक चालली होती आणि मी तिला ओव्हरटेक करत होतो आणि ट्रकने अचानक पुन्हा गाडी उजव्या बाजूला त्या ठिकाणी घेतली आणि त्यामुळे एका बाजूला डिवायडर होतं, एका बाजूला ट्रक होती, म्हणजे दुर्लक्षामुळे ते झालेलं आहे. म्हणजे तिथे किती हळू का जोरात असेल हा विषय नाही आहे, पण एकदा साईड दिल्यावर किंवा त्याचं लक्ष नसेल आणि जागा असेल, स्पेस असेल आणि म्हणून बसवाल्यांनी तिथे ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला आणि ट्रकने पुन्हा गाडी राईट साईडला वळवली, त्यामुळे डिव्हायडर आणि ट्रकच्या मध्ये ती गाडी घासली गेली आणि त्यात हा दुर्दैवी प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, येवला.